हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघूया स्पायसेस म्हणजे मसाल्याचे पदार्थ. ही नावं आपल्याला माहितीच हवीत, कारण आपण रोजच वापरतो स्वयंपाकात, म्हणून इंग्लिश नावंसुद्धा माहिती हवीत. कारण का यूट्यूबवर बघताना बरेचदा इंग्लिशमधूनही ती बोलली जातात. छान छान रेसिपीज आपल्याला बघायच्या असतात आणि मग इंग्लिश नाव कळलं की डिक्शनरी काढावी लागते, नक्की काय अर्थ आहे, किंवा गुगल सर्च करावं लागतं. त्यापेक्षा जर पाठ असली तर उत्तम, प्रश्नच येणार नाही. म्हणून नावं पाठच करा. आज जाणून घ्या, त्यांचे उच्चारही मी लिहिलेत, कारण उच्चार काय हा प्रश्न पडू शकतो त्या स्पेलिंगवरून. म्हणून उच्चार आणि अर्थ, स्पेलिंग सगळं मी लिहिलं आहे. पाठ करा. हवं तर स्क्रीनशॉट काढून ठेवा या बोर्डचा किंवा तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. करूया आपण सुरुवात. स्पायसेस म्हणजेच मसाले. स्पायसेस हे स्पेलिंग, हा त्याचा उच्चार, अर्थ मसाले. अशी एकूण मी 22 लिहिली आहेत नावं. करते सुरुवात. क्युमिन सीड्स, क्युमिन सीड, एक वचन घेतलं आहे म्हणून नुसतं सीड घेतलं आहे. अर्थ जिरं. ओके, जिरं म्हणजे क्युमिन सीड. गार्लिक लसूण, गार्लिक लसूण. जिंजर आलं, जिंजर, जिंजर आलं. टॅमरिन, टॅमरिन चिंच, टॅमरिन चिंच. टर्मरिक, टर्मरिक हळद. सॉल्ट मीठ, हे कॉमन आहे. सॉल्ट मीठ, सॉल्ट अँड पेपर जोडीला येतं. पेपर मिरपूड, पेपर म्हणजे मिरपूड. क्लोव हे इथे आहे CLOVE, उच्चार करायचा आहे क्लव, क्लव म्हणजेच लवंग. Bay leaf, bay leaf, bay leaf तमालपत्र. लीफ म्हणजे कसलंही पान, तमालपत्र, पत्र म्हणजे पण मराठीत पान आहे त्याचा अर्थ, म्हणून ते आपोआप लीफ हा शब्द आला आहे इंग्लिशमध्ये पण. बे लीफ तमालपत्र, पान. कोरिअँडर, कोरिअँडर नुसतं जर कोरिअँडर म्हटलं तर अर्थ होतो धने. धने आणि जिरं आपण वापरतो. कोरिअँडर धने. पण या कोरिअँडरचा जर भाजी याच्या स्वरूपात म्हटलं तर कोथिंबीर असाही अर्थ आहे, किंवा आपण कोथिंबीरीला वेगळं म्हणू शकतो coriander leaves. Coriander leaves, leaves म्हणजे पानं. कोरिअँडर म्हणजे नुसतं कोरिअँडर म्हणजे धने. कोरिअँडर लीव्ज जर म्हटलं तर कोथिंबीर, कारण ती पालेभाजी आहे ना, म्हणजे पानं आहेत त्याला, म्हणून कोरिअँडर लीव्ज, लीव्ज पानं, कोरिअँडर लीव्ज कोथिंबीर. पण फक्त आपण जर भाज्यांसंदर्भात बोलत असलो किंवा हिरवी पानं असलेलं असं काही बोलत असलो तर कोथिंबीरीला आपण नुसतं कोरिअँडरही म्हणूच शकतो. Not necessary की कोरिअँडर लीव्ज असंच म्हणायला हवं. कोरिअँडर कोथिंबीर. मसाल्यांच्या बाबतीत जेव्हा आपण म्हणू कोरिअँडर तेव्हा त्याचा अर्थ धने, म्हणून मी दोन्ही लिहिलं आहे ह्याच्यात, कोरिअँडर लीव्ज कोथिंबीर. नेक्स्ट वन ब्लॅक पेपर. आता इथे पेपर मिरपूड आहे, सॉल्ट अँड पेपर. पण त्याचप्रमाणे ब्लॅक पेपर काळी मिरी असं जर म्हणायचं असेल तर ब्लॅक पेपर काळी मिरी.
चिली, चिली मिरची. ओके, आता हा स्पेलिंगही कठीण आहे, त्याचा उच्चार करायचा आहे असा फेटिडा, असा फेटिडा, असा फेटिडा म्हणजे हिंग. असा फेटिडा हिंग, असा फेटिडा हिंग. स्पेलिंग उच्चार दोन्ही फार वेगळं आहे, जरा पाठच करावं लागेल. नटमेग, नटमेग सोपं आहे. नटमेग अर्थ काय आहे? जायफळ. पुढचं कार्डमम, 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 कार्डमम म्हणजेच वेलची. त्याच्यापुढे हे दिसताना उच्चार तुम्ही चुकून लायचेन असा कराल, तो उच्चार नाही आहे पण ह्याचा लायकन असा उच्चार आहे. लायकन, लायकन, लायकन म्हणजेच दगडफूल. मसाल्यात जे दगडफूल येतं ना त्याला इंग्लिशमध्ये म्हणायचं लायकन. मेस, जायपत्री जी येते जायपत्री, त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणायचं आहे मेस. सोपं आहे हे, मेस जायपत्री. मस्टर्ड मोहरी कायम असते आपल्या डब्यात मिसळण्याच्या, मस्टर्ड मोहरी, मस्टर्ड मोहरी. सॅफ्रन हे पण माहिती असेल, सॅफ्रन हा शब्द केशर, सॅफ्रन केशर, सॅफ्रन केशर. पॉपी सीड्स, पॉपी सीड्स खसखस, पॉपी सीड्स खसखस. सोपस्टोन, सोपस्टोन, सोप आणि स्टोन माहितीचे शब्द आहेत. सोपस्टोन शंखजिरं, जे शंखजिरं येतं जरा मोठं सोपस्टोन, त्याला म्हणतो आपण शंखजिरं. असे हे नवे मसाले, काही काही नेहमीचे आहेत, इंग्लिश शब्द क्वचित नवे असतील, एखाद दुसरा शब्द कठीण आहे तो पाठच करावा लागेल. रोज जरा नुसतं म्हटलं ना, माझा व्हिडिओ परत परत ऐकलात जरी नुसता तरी लक्षात राहतील. आता फक्त नुसतंच एकदा वाचते आणि मग थांबते. वाचते आहे कशाला, उच्चार बरोबर येण्यासाठी म्हणून. स्पायसेस मसाले, क्युमिन सीड जिरं, गार्लिक लसूण, जिंजर आलं, टॅमरिंड चिंच, टर्मरिक हळद, सॉल्ट मीठ, पेपर मिरपूड, क्लव लवंग, बेलीफ तमालपत्र, कोरिअँडर धने, कोरिअँडर लीव्ज कोथिंबीर, ब्लॅक पेपर काळी मिरी, चिली मिरची. आता हा जरा पाठ करा, असा फेटिडा उच्चार त्याचा, स्पेलिंग पण फार कठीण आहे. असा फेटिडा हिंग, नटमेग जायफळ, कार्डमम वेलची, लायकन हे पण वेगळं आहे हां, लायकन उच्चार स्पेलिंगनुसार केला तर लिचेन होईल, लिचेन उच्चार नाही आहे, लायकन, लायकन दगडफूल, मेस जायपत्री, मस्टर्ड मोहरी, सॅफ्रन केशर, पॉपी सीड्स खसखस, सोपस्टोन शंखजिरं. असे हे आजचे शब्द, 22 नवे शब्द. कशाबद्दलचे? मसाल्यांच्या पदार्थांबद्दलचे. रोजच आपण वापरतो स्वयंपाकात रोजच्या रोज असे हे शब्द. माहिती इंग्लिशमध्ये असायलाच हवेत प्रत्येकाला. सो ऑल the best, लक्षात ठेवा, बोलायला लागा. बाय.